नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. जानेवारी 2025 पासून 56% दराने महागाई भत्ता वाढ निश्चित, तर CPI index नंबरही जाहीर. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे आणि ती म्हणजे आता ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे महागाई भत्त्यामध्ये 3% DA वाढ निश्चित झालेली आहे. महागाई भत्ता वाढ ही मागील 6 महिन्याच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे निश्चित करण्यात येत आहे. नुकतेच माहे डिसेंबर 2024चा निर्देशांक केंद्रीय कामगार विभागाकडून जाहीर करण्यात आल्याने माहे जानेवारी 2025मधील DA अखेर निश्चित झालेला आहे. माहे डिसेंबर 2024चे निर्देशांक जाहीर झाल्याने आता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025पासून 56% दराने आता DA वाढ निश्चित झालेली आहे आणि याबाबत आता सरकारकडून लवकरच अधिकृत अधिसूचनाही निर्गमित करण्यात येणार असल्याची माहितीही समोर येत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024पासून 53% दराने DA लागू करण्यात आलेला आहे. आता माहे जानेवारी 2025पासून यामध्ये परत 3 टक्केची वाढ होणार आहे, ज्यामुळे आता एकूण DAचे दर हे 56% इतके होणार आहे.